हो अर्पिता ताई, काय करायला लागला हो?
अहो मोबाईल बघायचं बास करा की गवत काढू लागा चला उठा.
का बॅलन्स मी टाकलाय म्हणल्यावर मी मोबाईल बघणारच.
हो त्याचा विषय नाही, डोकं खाऊ नका चला बर.
काय झालं, काय करायचं काम तर सांगशील का नाही?
गवत काढायच्यातलं
ह्याच्यातलं म्हणजे
भुईमुगातलं हो.
आता मला हे कळलं नाही, भुईमुग काढायचा का गवत काढायचा नेमका?
गवत काढायचं हो.
आणि भुईमुग
भुईमुग परत काढायचं, गवत काढायचं झालं.
आधी गवत काढायचं म्हणते होय. अरे देवा, मी हेच काढला का आधी, मग भुईमुगच काढलाय
मग मी पण काढते, तुम्ही काढलाय म्हणलं.
असं करते होय. बघू शेंगा कसल्या त्या यायला काढ भरती येईल कसला जाऊ बरं, शेंगा कसल्या ते.
बघा अशा आहे.
वा वा, वर दाव बर जरा आणखी दिसावं असं, वर वर वर. हां छान आहे ते का शेंगा,
पण ही बी वेगळा आहे हो, निम पसरे असल्यावर भरपूर लागते ते.
असं म्हणते होय.
ह्याला काय चार चार लागले त्या वर घास घास भाजीला चांगले ते म्हणून आणले त्या बाई.
असं म्हणते होय. हां खायला चविष्ट असतं ना बारीक शेंगदाणा म्हणल्यावर हे असतं.